समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरु ब्रह्मविद्वरं. वसुदेव वसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या निमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिति श्रुता.
हरि ओम.
14वा अध्याय.
आज मी जो 14वा अध्याय आहे त्याचा थोडक्यात सारांश सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काही दिदीमाने इकडे सांगितलं ते मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि जसं माझ्या स्मृतीत आलं तसं मी लिहून काढलं आहे. गचं म झालं तरी मला क्षमा करावी. तर मी कोण आहे? अध्यात्मविद्या ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. जन्म किती क्लेशयुक्त आहे. सगळ्याच स्पर्धेमध्ये धावपळ आहे. क्षमता नेहमीच काम करणार असे नाही. माझ्या इच्छेप्रमाणे प्रकृतीची निर्मिती मी केली आहे. ज्यापासून बीज टाकतो तशी प्रकृती तयार होते. प्रकृती आई आणि परमेश्वर वडील आहे. मी कोण आहे ते माहीत नसल्याने तो प्रत्येक गोष्टीला भीत असतो. आरोग्य चांगले म्हणजे सात्विक गुण. दुसऱ्याचे पाहून मला हवेसे वाटते. तमोगुण अज्ञान आहे. तमोगुण कमी केला पाहिजे. अतिनिद्रासुद्धा तमोगुणाचे लक्षण आहे. सत्वगुण सुख, रजोगुण भोग आणि तमोगुण विसराळूपणा.
गुण एकामेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. एक एक गुण आपण पुढे यायला पाहतो. नाकपुड्या ही दोन धारे आहेत, त्याप्रमाणे आणखी 7 धारे पण या शरीराला आहेत. सतत असमाधान म्हणजेच रजोगुण वाढतो. स्वार्थ लक्षात घेऊनच सगळे कामे करणे हेच रजोगुण आहे. आळसामुळे तमोगुण वाढतो. आणखी आळसामुळे मनुष्य गरीब राहतो. गर्वाच्या घरात जन्माला आला तर जन्म त्रासदायक कुटुंबात होतो व शेवटी प्राण्याच्या योनीत जन्म होतो. रजोगुणाचे फळ दुःख आहे, सात्विक गुणाचे फळ सुख आहे, तसेच तमोगुणाचे फळ अज्ञान आहे. सत्वगुण आहे तिथे ज्ञान आहे, तामसिक गुण आहे तिथे अज्ञान आहे. तसेच लोभ जास्तीत जास्त कमी करावा. तमोगुण असणाऱ्या लोकांना काही ज्ञान नसते. गुण आपलेसे होतात व ते आपण होऊन शरीरात राहतात. मी कोण आहे ते समजल्यावर मृत्यूची भीती वाटत नाही. गुण सगळे काम करीत आहे, पण मी स्थिर आहे. इंद्रिये त्याची त्याची कामे करतात, पण मी स्थिर आहे. किती काही झाले म्हणून तो दुःखी होत नाही. त्याच्यासाठी सगळ्या वस्तूचे मूल्य एक आहे. पूजा केली किंवा निंदा केली म्हणून त्याच्यावर कोणताच परिणाम होत नाही. मान अपमान यामध्ये समान ठेवणे, मित्र आणि शत्रू याच्याबद्दल मनात कमी वेगळे नाही. ब्रह्म होण्याचा गुण त्याच्यात येतो. कोणताही परिणाम करण्याची भक्ती त्यात आहे. मी ब्रह्माची प्रतिष्ठा आहे, मी अविनाशी आहे, मी केवळ सुख आहे, सगळे काही सत्यावर आहे. याप्रमाणे भगवंताने 14व्या अध्यायामध्ये आपल्या शिष्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
हेच जे सांगितलं हेच तुम्ही थोडं कोंकणीत सांगू शकता का? यातलं काही काही जेवढं एकदा आणि मग उद्या आपण 15 अध्याय, कारण ते छान पडेल आणखी ना. हां, बघून बघून सांगितलं तरी चालेल वाटलं.
तर
आहे, वेळ आहे.
तर 14व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने प्रत्येक गोष्टीतून समजावण्याचा प्रयत्न केला. तसंच तर हांगा कितें आसा तर अध्यात्म हें जें आसा शिक्षण तें सगळ्यांत श्रेश्ठ आसा. आनीक जो पर्यंत हांव कोण आसा हें कळना तो पर्यंत हें सगळें आमी खंय तरी एक वेगळे वाटेन वचपाचे प्रयत्न करता. जन्म हो सदांच दुख्ख दुख्ख दिवपी आसा. जेन्ना जन्म जाता तेन्ना आपूण आवयच्या योनी आवयच्या जठारग्नी पोटांत आसता तेन्ना जठारग्नी आसता, ती जठारग्नी इतली गरम आसता की आपले स्पेशल कुकर जे आसा तेजे पेक्षा चड गरमी थंय जाता आनी ते खाल्लेलें अन्न जें आसा तें एकदम गरम जावनूच तेजें पचन जाता. म्हणटकीर इतली ते जठारग्नी इतली गरम आसता आनी थंय आपलो जन्म जाता आनी थंय सामको भरपूर त्रास आसता, क्लेशदायक आसता आनीक एकदम काळोख आसता थंय. थंय आमकां 9 म्हयने रावचें पडटा, इतलो त्रासदायक हो जन्म आसता. आनी जी ज्यो क्षमता आसा त्यो क्षमता सगळेच काम करतले अशें ना, सगळे इच्छे प्रमाणे प्रकृती निर्मीत जाल्ली आसा. आनीक जेन्ना तूं जें कितें रोयता तेंच तुका येता. समजा तुमी पोटेटो रोयले जाल्यार तो पोटेटोच जातलो, दुसरी वस्तू थंय येवची ना. आनीक परमेश्वरान अशें सांगपाचे प्रयत्न केल्ले आसा भगवंतान की प्रकृती ही कोण आसा, आई आसा, जे नेचर हे, आनीक परमेश्वर हो आमचो वडील आसा. आनीक सांगपाचें म्हणल्यार आपूण कोण आसा हें आमकां खबरूच ना आनी हे पासत आमी सगळ्या गोश्टीक भितात.
आनीक मेन ह्या ज्या 14व्या अध्यायांत आहा गुणाचेर अवलंबून आसा. सात्वीक गूण, तमोगूण, रजोगूण गूण जे तीन आसात तेचेर हें अवलंबून आसा. आनी हे गूण नाका जाल्यार सुद्दां आपल्या भितर रावतात आनी ते एकमेकाचेर वयर चडपाचो प्रयत्न करतात. शरिराक जी दोन नाकपुडी आसा ती दोन दारां आसा, तशीच आनीक 7 दारां आसा, सगळीं अशी 9 दारां आसा. सतत असमाधान म्हणल्यारच रजोगूण. आनीक रजोगूण म्हणल्यार कितें, प्रत्येक गोश्ट आपूण जें कितें करता न्ही जाल्यार तेजेर आपूण विचार करता, हें करतकीर आपल्याक कितें मेळटलो, स्वार्थ. स्वार्था लागून हें सदांच रजोगूण जो आसा तो आनी वाडत आसता. आमी आतां योगा करतात, योगा सुद्दां केलें जाल्यार आमकां कितें मेळटलें, कशें कितें मेळटलें हाजेर चड विचार करतात. आमी अध्यात्माचेर चड विचार करिनात. आनीक एक ह्या हातूंत भितर एक हें आयला तो म्हणल्यार गरीब मनीस हो गरीब उरना, आळसा मुळे मनीस गरीब जाता आनी खंयच न्ही. जो आळस अंगीकारता तो गरिबूच उरता. आनीक जो गर्वाच्या घरांत गर्व आसता न्ही ताका भरपूर गर्व आसता खंयच्याय गोश्टीचे, आनी ताचो जन्म शेवटाक अशें त्रासदायक कुटुंबां जाता. आनीक शेवटी तो इतर प्राण्याच्या योनीत सुद्दां पडटा आनीक ताचो जन्म मागीर त्रासदायकच जाता. म्हणून गर्व हे केन्नाच करचें न्ही. स्वता हे भगवंतान आनीक श्रीकृष्णान हें सगळें सांगिल्लें आसा. अशें जायते जें कितें आसा, पूण हो जो मेन अध्याय आसा, 14वो अध्याय आसा, तो सगळो गुणाचेर सांगलेलो आसा. सत्वगूण, रजोगुणाचें फळ, रजोगुणाचें फळ हें दुख्ख आसा, सात्वीक गुणाचें फळ हें सूख आसा आनी तपोगुणाचें फळ हें अज्ञान आसा. आमकां अज्ञान आसले कारणान आमगे तामसीक गूण जो आहा तो वाडत वयता. आनी सत्वगूण जेन्ना आसा न्ही तेन्ना ज्ञान तुजें वाडत रावता. तामसीक गूण आसा थंय अज्ञान हें आसाच आसा. तशेंच जास्त स्वार्थ आनी लोभ आसा थंय कितें आसा, तमोगूण. तमोगूण जाका आसा न्ही ताका ज्ञान कसलेंच नासता, तो फक्त लोकांचेर हें करपाचें, कुरगोडी करपाचें, हें करपाचें, बाकी ताका ज्ञान कांय ना.
आनी हे जे पळय गूण आसा न्ही, तीन गूण, हे तिनूय गूण आपूण जावन शरिरार रावतात, ते वचपाचो प्रयत्नच करना. आनीक आमकां आमी आमी शेवटा सुद्दां आमी जे कोण आसा, हांव कोण आसा हें आमकां वळखुपाक विसरले कारणान आमी सगळ्या गोश्टीक भितात. हे जे गूण आसा न्ही ते सगळे आपलें काम करतात, पूण हांव जो आसा भितर हांव स्थीर आसा. आनीक समजा कितें जालें जाल्यार तेजेर कसलोच परिणाम जायना, तो दुख्खी जायना आनी ताका अति उत्साहूय जायना. ताजे भितर सगळ्याचे म्हणजे व्हॅल्यू आसा तो एक आसा, दुख्खाचो व्हॅल्यू एक आसा आनी सुखाचोय व्हॅल्यू एक आसा. ताका कोणेय निंदा केली म्हणून ताका कांय दिसना, कोणेय पुजा केली म्हणूनय ताका कांय दिसना. मान आसलो अपमान आसलो जाल्यारूय तेजेर कसलो परिणाम जायना. मित्रा बद्दल तो वायट चिंतिना, तशें शत्रू बद्दलय तो केन्नाच वायट चिंतिना. आनीक हो जो मनीस आसा जो हे सेवा करता देवाची, तो लास्टाक देव जाता आनी ब्रह्मगूण जो आसा तो त्याच्यात ब्रह्मगूण निर्माण जाता आनी तो शेवटाक आपूण म्हणजे देव जावपाचे हितून आसा. आनी हें सगळें जें आसा न्ही तें सत्य आसा, सुर्याच्या उजवाडा इतलें. भगवंतान हें सगळें आमकां हांगा ह्या 14व्या अध्यायांत दिल्लें आसा. तर जें कितें आसा समजलां तें हांवें बरोवन काडपाचो प्रयत्न केल्लो आसा. हरि ओम. पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु.